श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला रामनवमी आहे आणि याच दिवशी चैत्र नवरात्र जे गुढीपाडव्यापासून सुरू झालेलं आहे ते सुद्धा संपणार आहे. रामनवमीच्या दिवशीच चैत्र नवरात्राचा शेवटचा दिवस आहे. प्रभू श्रीरामांची रामनवमी आपण अगदी आनंदानं आणि उत्साहानं साजरी करत असतो. याच दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म हा झाला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांचा जन्म झाला. याच दिवशी भगवान श्रीरामांची पूजा विधिपूर्वक आपण सर्वजण करत असतो. चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी ही साजरी केली जात असते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगामध्ये अवतार घेतला. रामनवमीच्या दिवशी आपण जर प्रभू श्रीरामांची पूजा केली, त्यांची जर सेवा केली तर आपल्याला त्या पूजेचे, त्या सेवेचे विशेष फळ हे प्राप्त होत असते. आपल्या संपूर्ण देशभरामध्ये या दिवशी राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते आणि रामजन्मोत्सव हा साजरा केला जातो. रामनवमी हा दिवस अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी विधिवत भगवान श्रीरामांची पूजाही केली जाते. या दिवशी हजारो लोक अयोध्येला जाऊन परमपावन असलेल्या शरयू नदीमध्ये स्नान करून पुण्य हे कमवत असतात. शरयू नदीमध्ये भक्तगण भगवान रामाला आठवून भजन पूजन करतात आणि श्रीरामांचे स्मरण हे करतात. प्रभू श्रीराम ही देवता अत्यंत पूजनीय आणि वंदनीय अशी देवता आहे. रामाची पूजा ही प्रत्येक घरामध्ये होते आणि रामाला आदर्श मानवाचं उदाहरण मानलं जातं. रामनवमीच्या दिवशी भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या भगवान श्रीरामांच्या कथांचा पाठ करणं खूपच शुभदायक आणि पुण्यदायक असं मानलं जातं. रामनवमीच्या दिवशी जागरण करून रामायणाचं पठण केल्याने आत्मिक शुद्धीही होते आणि त्याचबरोबर आपल्या पापांचे क्षालनसुद्धा होत असते. म्हणूनच रामनवमीच्या दिवशी आपल्याला सर्वांना श्रीरामांची पूजाही करायचीच आहे आणि प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव हा आनंदाने साजरा करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी पूजेसोबतच काही खास गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि प्रभू श्रीरामांची विशेष कृपाही आपल्यावर राहते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी श्रीरामनवमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या खास गोष्टी या करायच्या आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रामनवमीच्या दिवशी जर तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे आणि जर फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून हा घ्यायचा आहे आणि त्या फोटोची किंवा मूर्तीची विधिवत पंचोपचार पूजाही करायची आहे आणि तसंच रामरक्षा या स्तोत्राचे पठण करायचे आहे. आणि आता आपल्याला रामनवमीच्या दिवशी कोणत्या खास गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी या काही खास गोष्टी केल्याने वाढेल. हे काही खास उपाय केल्याने आपल्या आयुष्यातल्या अडचणी या दूर होऊन सुख समृद्धी ही आपल्या आयुष्यातली वाढेल. तर त्यातली सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे ती म्हणजेच रामनवमीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही एका राम मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराच्या जवळपास जिथे श्रीरामांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि एकशे आठ वेळा श्रीराम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. हा जप तुम्हाला श्रीरामांच्या मंदिरात बसूनच करायचा आहे. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने प्रभू श्रीराम हे आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि प्रभू श्रीराम आपल्यावर प्रसन्न झाल्याने आपल्या कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद हा कायम राहतो आणि आपल्या घरातला आनंद त्यांच्या आशीर्वादाने सदैव टिकून राहतो. आणि म्हणूनच ज्यांना कोणाला या मंत्राचा एकशे आठ वेळा श्रीरामांच्या मंदिरामध्ये बसून जप करायला शक्य होईल त्यांनी तो नक्कीच करा. भगवान श्रीरामांना पिवळे कपडे हे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र सुद्धा अर्पण करा. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांना पिवळे कपडे अर्पण करणं अत्यंत शुभकारक मानलं जाईल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी सुद्धा दान करा. गरजू व्यक्तींना दान केल्याने प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचप्रमाणे पुढची खास गोष्ट आहे जी आपल्याला रामनवमीच्या दिवशी करायची आहे ती म्हणजेच कोणत्याही एका श्रीराम मंदिरामध्ये आपल्याला एक भगवा ध्वज हा दान करायचा आहे आणि त्यासोबतच पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य हा भगवान श्रीरामांना अर्पण करायचा आहे आणि त्याचप्रमाणे केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक हा करायचा आहे. ही खास गोष्ट केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये धनलाभाचे योग हे निर्माण होतील, तुमची आर्थिक समस्याही दूर होईल. आणि म्हणूनच धनलाभाचे योग हे मिळवण्यासाठी रामनवमीच्या दिवशी हा खास उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये सुरू असलेल्या आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या या नक्की दूर होतील. रामनवमीच्या दिवशी रामायणाचे पठण सुद्धा जरूर करा. आणि जर तुम्हाला रामायणाचे पठण करायला वेळ नसेल तर निदान यूट्यूबला तरी तुम्ही मोबाईलवर रामायण हे तुमच्या घरामध्ये सकाळी सकाळी लावून द्या. म्हणजे पठण करायला जरी तुम्हाला जमलं नाही तरी तुमच्या कानांवर रामायण हे पडेल आणि हे रामायण तुमच्याकडून श्रवण होईल. या दिवशी रामायणाचे पठण केल्याने भगवान श्रीराम तर आपल्यावर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही आपल्यावर प्रसन्न होतात. भगवान श्रीराम आणि रामभक्त हनुमान हे प्रसन्न हे दोन्ही प्रसन्न झाल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, धनसंपत्तीही आपली वाढते. आणि तसंच पुढची खास गोष्ट जी आपल्याला रामनवमीच्या दिवशी करायची आहे ती म्हणजेच माता सीतेच्या चरणी आपल्याला शेंदूर हा लावायचा आहे. यासाठी प्रभू श्रीराम आणि माता सीता त्याचप्रमाणे रामभक्त हनुमान यांची मूर्ती असलेल्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि हनुमानाच्या मूर्तीचा शेंदूर हा आपल्याला काढायचा आहे आणि तो सीता मातेच्या चरणी लावायचा आहे. रामभक्त हनुमानांच्या मूर्तीचा थोडासा शेंदूर हा आपल्या हाताने आपल्याला काढायचा आहे आणि त्यानंतर तो माता सीतेच्या चरणी लावायचा आहे. आणि त्यानंतर माता सीतेला तुमची काही इच्छा असेल तर ती सांगायची आहे आणि भक्तिपूर्वक नमस्कार हा करायचा आहे आणि परत आपल्या घरी यायचं आहे. हा उपाय, ही खास गोष्ट तुम्हाला रामनवमीच्या दिवशी दिवसातून तीन वेळा करायची आहे. मग तुम्ही ही गोष्ट सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशी तीन वेळेस करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ज्याप्रमाणे करायला जमेल त्याप्रमाणे दिवसातून तीन वेळा ही गोष्ट, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि या तिन्ही वेळेस हनुमानाच्या मूर्तीचा थोडासा सेंदूर हा काढायचा आहे आणि माता सीतेच्या चरणी लावून आपल्याला आपली इच्छा ही पूर्ण होण्यासाठी माता सीतेला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर भगवान श्रीराम आणि माता सीतेला भक्तिपूर्वक नमस्कार करून आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. असं रामनवमीच्या दिवशी दिवसातून तीन वेळा करायचं आहे. ही खास गोष्ट केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील आणि तुमची जी काही मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये सुखशांतीही नांदेल. तसंच पुढची खास गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे ती म्हणजेच या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांची पूजा तर करायचीच आहे, पण त्यासोबतच श्रीरामस्तुतीचा सुद्धा पाठ हा आपल्याला करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी श्री रामस्तुतीचा पाठ जर आपण केला तर आपल्या आयुष्यामध्ये येत असणाऱ्या अनेक अडथळ्यांपासून आपल्याला मुक्तीही मिळत असते. आपल्या आयुष्यामध्ये जी काही एकामागून एक संकटही येत असतात ती सगळी संकटं रामनवमीच्या दिवशी रामस्तुतीचा पाठ केल्याने प्रभू श्रीरामांच्या कृपेने दूर होत असतात. आणि जर तुम्हाला या दिवशी सुंदरकांडाचाही पाठ करता आला तर तुम्ही तो सुद्धा करू शकता. असं केल्याने प्रभू श्रीराम हे आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तसंच आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी आपल्याला या दिवशी श्रीरामांसह माता सीतेची सुद्धा पूजाही करायची आहे. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा राहतो. प्रभू श्रीरामांसह माता सीतेची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वैवाहिक जीवनामधला आनंद हा द्विगुणित होतो आणि कायम टिकून राहतो. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जर काही कटुताही निर्माण झाली असेल तर रामनवमीच्या दिवशी तुम्ही श्रीरामांसह माता सीतेची सुद्धा पूजा करा. असं केल्याने तुमच्या आयुष्यामधली जी काही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये कटुताही निर्माण झाली असेल ती दूर होईल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री रामनवमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या खास गोष्टी या करायच्या आहेत आणि या खास गोष्टी केल्याने आपल्या आयुष्यामधला आनंद, आपल्या घरातला आनंद, सुख, शांती, समृद्धी ही प्रभू श्रीरामांच्या कृपेने सतत वाढत राहील याबद्दल संपूर्ण माहितीही या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम राहावी, कायम वाढत राहावी याकरता रामनवमीच्या दिवशी या खास गोष्टी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. आणि तसंच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला सुद्धा विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवून भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.